नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आझाद मैदानावर मराठा आंदोलकांसाठी B M C कडून दोनशे सहासष्ट टॉयलेट, अकरा पाण्याच्या टँकरची व्यवस्था. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतलाय. मुंबईतील आझाद मैदानावर गेल्या दोन दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे. दरम्यान गणेशोत्सवाच्या तोंडावर सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सरकारी यंत्रणांवर ताण येण्याची शक्यता आहे. आझाद मैदानावर सुरू असलेलं आंदोलन सध्या चर्चेचा विषय बनलाय. या आंदोलनाला पोलिसांनी सुरुवातीला एक दिवसाची परवानगी दिली होती, परंतु जरांगे पाटील यांच्या भूमिकेमुळे आणि त्यांच्या बेमुदत उपोषणाच्या इशाऱ्यामुळे पोलीस प्रशासनानं आंदोलनाला आणखी एक दिवसाची मुदतवाढ दिली. जरांगे पाटील आरक्षण मिळेपर्यंत आपलं आंदोलन सुरूच ठेवतील असा स्पष्ट निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. या आंदोलनात मुंबईत तीन हजारहून अधिक वाहनांमध्ये हजारो मराठा आंदोलक दाखल झाले, मात्र त्यांच्यासाठी कोणतीच व्यवस्था करण्यात आली नसल्याचं पाहायला मिळालं. पावसामुळे आझाद मैदानावर चिखल झाल्यानं आंदोलकांचे हाल झाले, तर पाणी आणि स्वच्छतागृहाची व्यवस्था नसल्यानं मुख्यमंत्र्यांकडून सूचना देण्यात आल्यानंतर B M C कडून बघा कशी व्यवस्था करण्यात आली आहे.